नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कानी पैलवानच्या लग्नाची नंबर कोणाचा लागला मित्रांनो? तर मित्रांनो, एक तुफानी पैलवान किरण पहलवान लखमापूरचा लग्नाचा अपडेट आपल्यासाठी खास घेऊन आलो मित्रांनो. दर्द दिलों के कम हो जाते, मैं और तुम एक हो जाते. आपके लिए खास वीडियो, तो वीडियो को एंजॉय कीजिए दोस्तों. श्री गणेशाय नमः. आमच्या येथे श्री कुलस्वामिनी मातेचे कृपेने वरची किरण श्री तुकाराम सयाजी पवार यांचे नातू व सौ जिजाबाई श्री सुरेश तुकाराम पवार लखमापूर यांचे कनिष्ठ चिरंजीव व पहलवान किरण पहलवान, वधू श्री चौका सोनाली श्री वसंत गंगाराम ऐरे यांचे नातू व सौ शोभाबाई श्री सुखलाल वसंत ऐरे, राहणार निळगाव यांची कन्या यांचा शुभमंगल विवाह दिनांक 22/7/2025 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटाचे आयोजित करण्यात आलेले मित्रांनो. तर शुभमंगल प्रसंगी आपण सहकुटुंब सपरिवार उपस्थित राहून वधूवरास शुभ आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती. मांडव व हळदचा कार्यक्रम या प्रकारे राहणार मित्रांनो. मांडव सोमवार दिनांक 21/7/2025 रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार. हळद सोमवार दिनांक 21/7/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता लागणार. तर राहत्या घरी निळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. तर विवाहस्थळ निळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे पार पडणारे मित्रांनो.